लक्ष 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 लक्ष.
डॉक्टर रवींद्र नवले यांच्या शांताई क्लिनिकचं उद्घाटन उत्साहात संपन्न. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील न्यू श्रीनिवास ज्वेलर्स समोर शाकीर मेडिकल शेजारी पालखेड रोड दिंडोरी येथे डॉक्टर रवींद्र नवले यांच्या शांताई क्लिनिकचं उद्घाटन लभान बंजारा सामाजिक संघ संस्थापक अध्यक्ष तसेच भाजपा भटके विमुक्त आघाडी प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र गांगोले नाईक यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. यावेळी माजी नगराध्यक्ष हेमंत पगारे, अविनाश जाधव, प्रकाश मुरकुटे, सुनील जाधव, विकास भिडे, मिथुन जाधव, भिकाजी नवले, पप्पू धामळे, लक्ष्मण जोंधळे, विलास गांगोले यांची प्रमुख उपस्थिती लाभली. डॉक्टर रवींद्र नवले यांच्या परिवाराने आलेल्या मान्यवरांचं स्वागत केलं. गेल्या अनेक वर्षापासून अखंडपणे रुग्णांची सेवा करणाऱ्या आणि वैद्यकीय क्षेत्रात अनेक वर्षाचा अनुभव असलेल्या डॉक्टर रवींद्र नवले यांच्या हातून यापुढेही रुग्णांची सेवा घडत राहो अशा शुभेच्छा उपस्थितांनी दिल्या. याबाबत अधिक माहिती डॉक्टर रवींद्र नवले यांनी नाशिक लक्ष न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना दिली आहे.
मी डॉक्टर रवींद्र भिका नवले, दिंडोरी येथे शांताई क्लिनिक म्हणून आपण दवाखाना चालू केलेला आहे. साईबाबाच्या कृपेने आपण नवीन दवाखाना उ- चालू करत आहोत. रवींद्र गांगुले यांच्या हस्ते आपण समारंभ संपन्न केला. लबान बंजारा संघ समाज यांच्या सेवेसाठी आपण सगळ्यांच्या सेवेसाठी आपण इथं दवाखाना सुरू केलेला आहे. तरी आपण सर्वांनी इथं दिंडोरी पंचकृत स सर्वांनी आपण भेट द्यावी.
दिंडोरी पंचक्रोश. माझ्या क्लिनिकचे
माझा माझा पत्ता पालखेड रोड, दिंडोरी, न्यू ज्वेलर्स समोर.
नमस्कार, जय सेवालाल. आज दिंडोरी येथे शांताई क्लिनिक म्हणून आज लबान बंजारा समाजाचे युवा डॉक्टर रवींद्र भिकाजी नवले यांनी बी एम एच डिग्री पूर्ण करून आणि बऱ्याचशा तीन चार वर्ष दुसरीकडे अनुभव घेऊन आज स्वतःचं क्लिनिक आपल्या दिंडोरी शहरामध्ये त्यांनी ओपन केलं आहे. कदाचित सगळ्या समाजाला त्यांच्याबद्दल गर्वच आहे, कारण फार कमी लोक आहे ज्या या हातोडखडीपासून आणि रोजगारापासून वंचित आहेत. त्याच्यातच आमचे भिकाजी नवले असतील आणि त्यांच्या मातोश्री असतील, यांनी त्यांना कशा कष्टातून त्यांना शिकवलं असेल हे आम्ही नक्कीच जाणतो. आणि ह्या पिढीला एक नवी चालना मिळेल आणि ह्या पिढीला पुढे या गुलामगिरीच्या याच्यातून आणि ज्या खडीपोडाच्या रोजगारातून मुक्तता मिळेल असेच पोरांनी शिकत राहावं आणि या शिकण्या शिक्षणामुळे किती प्रगती होते हे समाजाने लक्षात घ्यावं. एवढंच मी लबान बंजारा जेवढं बी आपला महाराष्ट्र राज्यातील भारतात समाज आहे, एक राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांना मी जाहीर करतो, शिका, संघटित व्हा. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, या शिक्षणाच्या धोरणाने या शिक्षणाच्या धोरणाने आज रवींद्र भिडेसारख्या रवींद्र नवलेसारख्या मुलाने जी एक चांगली पदवी डिग्री घेऊन स्वतःचं क्लिनिक चालू केलं, याला मी संत सेवालाल महाराजांच्या चरणी आणि श्री साईबाबा यांच्या चरणी अतिशय नम्रपणे विनंती करतो, त्याच्या सगळ्या गोष्टी भरभराटीच्या हो, त्याला कोणत्या गोष्टीची अडचण नाही यावं. त्याच्या मागे दिंडोरी गावकरी पंचक्रोशीतील सगळेच आपले नगराध्यक्ष आपल्या अविनाश जाधव असतील, त्यानंतर आमचे शाकीरभाई असतील मेडिकलवाले, आमचे मित्र अमोल जाधव असतील, त्यानंतर आमचे लबान बंजारा समाजाचे युवा अध्यक्ष आपले विकास विकास असेल, विकास भिडे असेल, मिथुन जाधव असेल, सुनील जाधव असेल, या सगळ्यांच्या प्रयत्नाने त्यांनी आज ज्या गोष्टीला जी सुरुवात केली याला आपण सगळ्या समाजातर्फे आणि गावातर्फे शुभेच्छा देतो आणि भारतीय जनता पार्टी आणि दिंडोरी पंचक्रोशी याच्यातर्फेही मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. अशीच प्रगती करा. श्री साईबाबा तुम्हाला या प्रगतीला नक्की यश देईल. श्री स्वामी समर्थ.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.